Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार, पी के न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. मिणचे येथील आश्रमशाळेत इलाईत व इंटरनॅशनल युथ डेव्हलपमेंटकडून पन्नास स्कूल बॅगसह खाऊ व शैक्षणिक साहित्याचे वाटप. अभिजित शिरोलीकर, शिरोली पुलाची, तालुका हातकणंगले. इंटरनॅशनल युथ डेव्हलपमेंट फाउंडेशनच्या वतीने प्राथमिक आश्रमशाळा मिणचे, तालुका हातकणंगले येथील प्राथमिक आश्रमशाळेत हृदयस्पर्शी मदत कार्यक्रम आयोजित करण्यासाठी शाळेतील पन्नास मुलांना अत्यावश्यक वस्तू पुरवल्या व मोठे सामाजिक पाऊल उचलले व समाजापुढे मोठा आदर्श ठेवला. कार्यक्रमात इलाईत एंटरप्राइजेसने पन्नास स्कूल बॅग, पंधरा किलोची जेमिनी सूर्यफूल तेल, पंचवीस किलोग्रॅम इंद्रायणी तांदूळ, बिस्किटे आणि पेन्सिल, पुस्तके, शार्पनर यासह शालेय साहित्याचे वाटप केले. हा सामाजिक कार्यक्रम एकत्रितपणे आयोजन करण्यासाठी अभिजित दिलीप शिरोलीकर व त्यांचे सहकारी यांचे मोलाचे सहकार्य लाभले. या सामाजिक कार्यात सामाजिक कार्यकर्ते अभिजित खाबडे, दिलीप पवार, अक्षय कांबळे, अजित पवार, युवराज कांबळे, संदीप कांबळे, हर्षद कांबळे, सूर्यकांत कांबळे, गौरव कांबळे, अनिकेत खाडे, योगेश लोकरे, अब्राहम कांबळे, राहुल कांबळे, हसमुख देशपांडे यांचे निस्वार्थ योगदान होते. या मदतीमुळे मुलांच्या केवळ शैक्षणिक गरजा पूर्ण होत नाही, तर त्यांचे दैनंदिन जीवन सुधारण्यासाठी मदत होते. यावेळी मुख्याध्यापक प्रकाश शिनगारे, उपमुख्याध्यापक भीमराव गायकवाड, सदानंद तोडकर, सरिता खोत, जयश्री काटे व बाळासू जाधव उपस्थित होते.